Audio Jungle. Audio Jungle.
प्रहार अपंग क्रांती आंदोलनाचा आमदार बच्चू कडू तुम आगे बढ़ो.
विजय असो. हम तुम्हारे साथ हैं.
माननीय आमदार बच्चू कडू तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
आज रोजी प्रहार अपंग क्रांती आंदोलन संघटनेच्या वतीने यांना आमच्या मागील जेवढे बी निवेदन दिलेले आहे त्या निवेदनाची कोणतीच दखल यांनी घेतलेली नाहीये. वेळोवेळी दहा ते पंधरा आमच्या मागण्या असतात, त्याच्यामधली एक मागणी पूर्ण करता आणि बाकीच्या मागण्या तसंच पेंटिंग असतात. आणि तरी आम्ही नगरपंचायतला सांगत आहे, आज बी त्यांना एक स्मरणपत्र दिलं आम्ही की आमच्या सर्व मागण्याची तुम्ही मदत वेळोवेळी दखल घ्यावी आणि ही दखल नाही घेतल्यास प्रहार अपंग क्रांती आंदोलन संघटनेच्या वतीने माननीय आमदार बच्चूभाऊ कडू यांच्या आदेशाने इथे बारा तारखेच्या पुढे केव्हाही नगरपंचायतमध्ये नगरपंचायत ताबा घेऊन या नगर प्रशासनाच्या नगरपंचायतला कुलूप ठोकू आणि सर्व कामकाज ठप्प पाडू याची या नगरपंचायतने दखल घ्यावी. या लॉकडाऊनमध्ये दिव्यांग उपाशी मरत आहे आणि आता हे उपाशी न मरत आहे दिव्यांग नगरपंचायतचं कामकाज बंद पाडून या नगरपंचायतला मोताळा नगरपंचायतला ताला ठोकून आमदार बच्चूभाऊ कडू आणि प्रहार अपंग क्रांतीची ताकद दाखवून देऊ आणि दिव्यांग काय हे पण दाखवून देऊ.